घरोघरी मातीच्या चुली आजच्या जबरदस्त एपिसोडमध्ये एक नाही असे अनेक ट्विस्ट पाहायला मिळालेत. सारंग कसा पडलाय, ऐश्वर्याची चिटिंग कशी हे झाले, त्यानंतर ऐश्वर्याने सारंगवरतीच कसा हमला केलाय, सारंगला ऐश्वर्याचं खरं रूप कसं समजलंय, एवढ्याच ना सारंगची कंपनी बंद पडलंय, कंपनीच्या एम्प्लॉईनी सगळ्यांनी काम सोडून ऋषिकेशची कंपनी जॉईन केली. कश्यप सरांनी ऋषिकेशच्या कंपनीसोबत जानकी एंटरप्राइजेस सोबत कोलॅबरेशन करत अख्ख्या जगात ॲप फेमस केलं आणि पाच करोडचं कर्ज घेणाऱ्या लोकांनी सारंगला कशा पद्धतीने वेठीला धरलंय आणि हे पाच करोडचं कर्ज फेडून जानकी ऋषिकेश आशीर्वाद बंगल्याचे कसे मालक झालेत, एक न घडलेल्या शंभर घडामोडी या आजच्या भागात पाहायला मिळणार आहे. एकही क्षण चुकवू नका. प्रत्येक क्षणाक्षणाला ऐश्वर्याची हार तर जानकी ऋषिकेशची जीत आणि आशीर्वाद बंगल्यात एंट्री पाहायला मिळणार. स्पर्धा रोमांचक मोडवरती असते. ऐश्वर्या थोडी मागे असते, जानकी ऋषिकेश पुढे असतात, पण ऐश्वर्याला जानकीच्या पुढे जाण्याची उर्मी उर्मी सगळं असतं, म्हणून ती जोराजोरात आता सारंगला ओढत पुढे चाललेली असते. पण मधी एक वेळ अशी येते की आता इकडे जानकी ऐश्वर्याला आवाज देते, कारण त्यावेळेला ॲक्च्युली सारंग खाली पडलेला असतो, म्हणून ती आवाज देत ऐश्वर्या ऐश्वर्या असं म्हणायला लागते. पण त्याच वेळेला ऐश्वर्या म्हणते, काय रे कासवा, आता का सशाची आठवण आली? या स्पर्धेमध्ये कासव नाही जिंकणार आहे, ससाच जिंकणार. यावरती जानकी सांगत असते, ऐश्वर्या ऐश्वर्या ऐक, अगं बघ इकडे. ऐश्वर्या तिच्याच गुरमीत, हे बघ माझी ताकद बघ, मी बघ असं म्हणत आता इकडे पडलेला सारंग न समजल्याने ऐश्वर्या पुढे आली. ये मी जिंकले, टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा, मी जिंकले, टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा, अशी वेड्यासारखी ज्या वेळेला ऐश्वर्या बोलायला लागते त्यावेळेला जानकी तिकडे येते आणि सगळेच जण मागे बघून हळहळत असतात, कारण मागे जो प्रकार घडलेला असतो तो भयंकर असतो. त्याच वेळेला ती जानकीला म्हणते, बघितलंस बघितलंस, ससा कासवाच्या जी- शर्यतीमध्ये कासवच जिंकलंय. यावरती ऐश्वर्याला जानकी सांगते, अगं पण मागे वळून बघ, जिंकताना काय मागे सोडून आलीस. ज्या वेळेला ऐश्वर्या मागे वळून पाहते त्यावेळेला पडलेला सारंग, फुटलेला सारंग, ढोपर फुटलेत, खांद्यातनं रक्त येतोय आणि सगळा रक्त बंबाळ झालेला सारंग बघितल्यावरती ऐश्वर्याला काहीही सुचत नसतं. सारंग पडला, सारंग कसा पडला, मी कशी हरले असं म्हणत ती सारंगकडे पाहायला लागते. सारंग बिचारा हतबल होऊन तिच्याकडे पाहत असतो आणि त्यावेळेला जानकी सांगते, स्वतःच्या अहंकाराच्या गुर्मीमध्ये तू इतकी डुबली होतीस ना की तुला या सगळ्यामध्ये कळलं पण नाही की सारंग भाऊजी कधी पडले, कसे पडले, पण मी तुला एक संधी दिली होती असं म्हटल्यावरती आता फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला पुन्हा एकदा सगळा प्रकार दाखवला जातो. ज्या वेळेला ऐश्वर्या सारंगला खेचत असते त्यावेळेला सारंगचा तोल जातो आणि तो ऐश्वर्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण ऐश्वर्या थांबायला तयार नसते. ती ओढते ओढते, सारंग खाली पडतो. ऐश्वर्या थांबा, तो असं बोलण्याचा प्रयत्न करत असतो. ऐश्वर्या थांबत नाही. मग सारंग पुन्हा त्या गाडीवरती जातो, पुन्हा फरफटतो. सगळेच जण अस्ताव्यस्त होतात. इकडे ऋषिकेश सुद्धा सारंग सारंग असं म्हणत सारंगला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्यावेळेला तो सारंगचा हात पकडू शकत नाही. मग आता ऐश्वर्याला जानकी आवाज देत असते, ऐश्वर्या ऐश्वर्या थांब, ऐश्वर्या बघ सारंग भाऊजी पडले. पण ऐश्वर्या थांबायला काही तयार नसते आणि त्यानंतर ऐश्वर्या दोर नुसतं खेचत ये मी जिंकले जिंकले असं म्हणत पुढे येते. पण तोपर्यंत कासवाच्या गतीने जानकी सुद्धा पुढे आलेली असते आणि आता सारंग तिच्या त्या गाडीवरती बसण्याच्या धडपड धडपड करताना पडतो, खरचटतं, लागतं, फुटतं, ढोपर फुटतात आणि त्याची ही अवस्था होते. आणि जानकी सांगते, स्वतःच्याच अहंकारामध्ये ज्या वेळेला माणूस इतका हे होतो ना, त्यावेळेला त्याची अवस्था कशी भयानक होते ना, हे आज तुला कळाले आहे. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या एकटक पाहत बसते. आणि आता इकडे होस्ट अनाऊन्स करतात, म्हणजे आपली सहा नंबरची जोडी ऋषिकेश जानकी जिंकलेले आहेत. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे सौमित्र येतो दादा आणि पहिल्यांदा ऋषिकेश त्याला मिठी मारतो. सौमित्राला सगळं सगळं भरून पावतं, सगळं अख्खे गावकरी खुश होतात. ऐश्वर्या सारंग तिकडे मस्तपैकी आता खाली अशी मान घालून बसलेले असतात आणि अख्खे गावकरी आता इकडे काय होस्ट बोलतायत हे ऐकायला उत्सुक असतात. होस्ट सांगतात, खरं तर ही एक प्रकारची कौटुंबिक स्पर्धा झाली. फायनलच्या राऊंडमध्ये तीन कपल आणि त्याच्यातलाच एक भाऊ जिंकलाय. खरंच जानकी ऋषिकेश, तुम्ही फक्त ही स्पर्धा नाही जिंकलीत तर तर या सगळ्यांचं मन जिंकलंय. तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी. पंचवीस लाखाचा धनादेश जिंकून जानकी ऋषिकेश जिंकलेत असं म्हणत त्यांना पंचवीस लाखाचा चेक दिला जातो. गावकरी सगळे खुश होतात आणि आता कश्यप सर दोघांना ट्रॉफी देऊन त्यांचं अभिवादन करतात. सारंगला आपण काय बघतोय ते सत्य आहे की स्वप्न आहे काहीही कळायला मार्ग नसतो. आणि कश्यप सर सांगतात, ऋषिकेश आणि जानकी ही जोडी जिंकल्यामुळे आज पंचवीस लाखाचा धनादेश त्यांना देण्यात येत आहे. मग जानकीला बोलण्याची आता इकडे सांगितलं जातं. जानकी ज्या वेळेला स्टेजवरती येते आणि त्यावेळेला ती सांगते, आत्ता आपले अंशुमन विचारे सरांनी सांगितलं की ही एक कौटुंबिक हे झाली, पण खरं सांगू का, तुम्ही सगळे गावकरी आमच्या पाठीशी असल्याशिवाय आम्ही ही स्पर्धा जिंकू शकलो नसतो. तुम्ही आम्हाला जो सपोर्ट केलात हर त्या वेळेला, ज्या वेळेला तुम्हाला आम्हाला तुमची गरज होती त्यावेळेला तुम्ही आम्हाला मदत केलीत, हे सगळं सगळं तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. आणि आता तुम्ही सगळ्यांनीच आम्हाला सपोर्ट केल्यामुळे जो पंचवीस लाखाचा चेक आम्हाला मिळालेला आहे ना, त्या पंचवीस लाखाच्या चेकमधला प्रत्येक रुपया आणि रुपया हा आमच्या शेतकरी बांधवांसाठी असणार आहे.
शेतकरी बांधव या सगळ्या ह्याचे हकदार आहेत आणि ह्यातला प्रत्येक रुपया शेतकरी बांधवांच्या खर्चासाठी वापरला जाणार आहे. असं म्हणत आता इकडे ऋषिकेश जानकीने दुसऱ्यांदा मन जिंकलेलं असतं आणि सगळे गावकरी ऋषिकेश दादा, जानकी वहिनी असं म्हणत आता इकडे दोघांचा जल्लोष करायला लागलेले असतात. ऐश्वर्याचा पूर्णपणे चेहरा पडलेला असतो आणि ऐश्वर्या आणि सारंग घरी येतात. त्यावरती सारंग म्हणत असतो, ऐश्वर्या हे काय झालं? आपण हे काय करून बसलो? म्हणजे या सगळ्यामध्ये आपण जिंकण्यासाठी काय नाही केलं तरी सुद्धा प्रत्येक स्पर्धा आपण हरलो, हे काय झालंय? असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या, ऐश्वर्या बोला ना. ऐश्वर्या काहीही बोलायच्या लायकीची राहिलेली नसते. तिच्यावरती जानकी जिंकली, मी ही स्पर्धा हरले आणि जानकी जिंकली, कसं हिला हे मान्यच होत नसतं. आणि इतकं सगळं करून सुद्धा मी ही स्पर्धा हरले नाही, मला हे सहनच होत नाहीये. त्यावरती सारंग तिला समजवायला जातो. त्यावरती पेटून उठलेली ऐश्वर्या तिथे असलेला फ्लॉवर वास घेते आणि सारंगच्या अंगावरती धावून जाते. खबरदार, जर मला समजवण्याचा प्रयत्न केलास तर मारून टाकेन तुला, असं म्हणत ती सारंगच्या अंगावरती पेटून उठते. आणि त्याच वेळेला सारंगला या सगळ्यामध्ये जबरदस्त धक्का बसतो आणि तो ऐश्वर्या, ऐश्वर्या शांत व्हा, काय करताय तुम्ही? अहो यात माझा काय दोष? यावरती ऐश्वर्या सांगते, मी ती दोरी खेचत होते, खेचत खेचत ती दोरी मी ओढत होते, मी या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेत होते, माझ्या खांद्याला लागलं होतं तरी सुद्धा मी हे सगळं करत होते. आणि त्या वेळेला तुम्ही काय केलात? तुम्ही गाडीवरून उतरलात खाली. त्यावरती सारंग म्हणतो, मी गाडीवरून खाली उतरलो नाही, मी पडलो ऐश्वर्या. यावरती ऐश्वर्या म्हणते, नीट गाडी धरून पण बसता नाही आली तुम्हाला? ती ऋषिकेश आणि जानकी बघा, तू काय केलंस, तू काय केलंस मूर्ख माणसा, तुला जमतं तरी काय? एक काम कर, भिकेची कटोरी घे आणि मुळशीच्या या रस्त्यावरती जा, भीक मागायला बस, कारण तुला तेवढंच जमतं. ऐश्वर्या इतकं सगळं बोलत असते आणि सारंग बायकोचा बैल इतकं सगळं ऐकून घेत असतो. ऐश्वर्या, ऐश्वर्या ऐका ना. ऐश्वर्या म्हणते, खबरदार, थोबाडातनं एक शब्द जरी काढलास ना तर अशी तुझं थोबाड फोडून टाकीन ना की पुन्हा तोंडातनं शब्द उच्चारायच्या लायकीचा राहणार नाहीयेस. एक तरी एक तरी राऊंड सांग की स्वतःच्या हिमतीवरती तू जिंकलास. एक तरी अशी हे सांग की स्वतःची हिंमत दाखवलीस. अरे तुझ्या लायकीच नाहीये तुझी, तू कोणत्याही बाबतीत काहीही करू शकत नाहीयेस. तू या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त मठ्ठ्यासारखा बसून राहू शकतोस, तुला काहीही जमतच नाही. असं म्हणत ऐश्वर्या आता कसला एक कण ठेवत नाही अपमान करायचा, अपमानावरती अपमान, अपमानावरती अपमान सारंगचा करत असते. आणि ती सांगत असते, माझंच नशीब फुटकं म्हणून माझ्या नशिबात तू जन्माला आलास, माझ्या नशिबात तू आलास.
असं म्हणत जे बोलायचं बाकी होतं ते पण तिने बोलून टाकलेलं अस. इकडे जिकडे शिव्यांची लाखोली व्हायली जात असते, मरणाच्या धमक्या दिल्या जातात, एक बायको नवऱ्यावरती हात उगारत असते, दुसरीकडे मात्र जल्लोष चालू असतो. सगळे गावकरी ऋषिकेश आणि जानकी यांना आता आपल्या पाठीवरती उचलून आणतात आणि आता ऋषिकेश दादा, जानकी वहिनी, विजय असो विजय असो असं म्हणत फुलांचे हार आणि त्यांना उचलून आता इकडे घरपर्यंत आणलं जातं आणि एकच जल्लोषामध्ये सगळ्यांचं स्वागत केलं जातं आणि आता सगळेजण खूप खुश असतात. ओवी नाचायला लागते, सगळे नाचायला लागतात आणि ऋषिकेश दादा, जानकी वहिनी काय धमाल केलीत, काय कमाल केलीत तुम्ही, खरंच तुमचं जितकं कौतुक करावं तितकं तुम्ही कमीच आहे, कारण या सगळ्यामध्ये तुम्ही जे काही करताय ना त्यासाठी आम्हाला खरंच तुमचा खूप अभिमान वाटतो. शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आज जे तुम्ही जे काही पाऊल उचललं ना, खरंच पण ती ऐश्वर्या बघितलं ना, शेवटच्या क्षणाला तिने बघितलं पण नाही, सारंग खाली पडलाय, काय झालंय, वाटोळं वाटोळं होऊ दे सयाजीच्या पोरीचं असं म्हणत सगळ्या बायका ऐश्वर्याच्या नावाने कडाकडा कडाकडा बोटं मोडत असतात आणि ऐश्वर्याचं वाटोळं होऊ दे म्हणून म्हणत असतात. त्यावरती जानकी सांगते, हे बघा आपण या सगळ्यामध्ये अशा गोष्टी बोलायच्या नाहीयेत, त्यांना त्यांच्या कर्माने होऊ दे, आपण मात्र आपल्या कर्माने दुसरं कोणाचं वाईट चिंतू नये, त्यांचं त्यांचं काय असेल ते बघूया, आपण जिंकलोय की नाही. त्यामुळे आता काहीही झालं ना तरी सुद्धा आपण मात्र आता जोमाने उभं राहायचं आहे, मागे हरायचं नाहीये. तुम्ही सुद्धा आता सगळ्यांनी मस्तपैकी काम करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं माहिती आहे का काय गोष्ट आहे ती, यावरती आता जानकी सांगते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज तुम्हा सगळ्यांसाठी मटणाचा बेत केलाय, मटणाचा. आहात कुठे तुम्ही? चला आज मटण खाल्ल्याशिवाय कोणीही गावकरी इथून जाणार नाही. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी म्हणते ते बरोबर आहे, जरी आपण सगळ्यांनी याच्यामध्ये आता ऐश्वर्या आणि सारंग यांच्या गोष्टी सोडल्या तरी त्यांना त्यांच्या कर्मांचीच फळं मिळालेली आहेत, त्यांच्या कर्माची फळं त्यांच्यापर्यंत पोहोचलेत. आपण त्यांच्याबद्दल काहीही वाईट साईट बोलायला नको आहे, आपण आपल्याबद्दल विचार करूया आणि या सगळ्यामध्ये त्यांना आता विसरून चला, तुम्ही मटणाचा बेत एन्जॉय करा असं म्हणत ऋषिकेश जानकी आता सगळ्या अख्ख्या गावाला जंगी पार्टी देत मटणाचा बेत करतात. तोपर्यंत इकडे आता सौमित्र, अवंतिका आणि आता इकडे सुमित्रा तिघ जण बसलेले असतात. अवंतिका म्हणते, काय ती ऐश्वर्या शेवटच्या क्षणी तिच्या अंगात कसलं भूत संचारलं होतं, म्हणजे बघताय ना काय तिने केलं, सारंग भाऊजी खाली पडलेत हे सुद्धा तिला समजलं नाही. म्हणजे आता सारंग भाऊजींना उचलायचं राहिलं बाजूला, ही आपल्याच अहंकारामध्ये पुढे पुढे जात राहिली. ती गाडी हलकी आहे, आपण इतक्या फास्ट कसं ओढू शकलो, पण मी जिंकले मी जिंकले या अहंकाराच्या मध्ये आता ती राहिली आणि कशी पुढे बघितली बघितलं ना. आणि त्यानंतर सुद्धा आता ती सारंग भाऊजींना लागलंय, पडलेत तरी सुद्धा पाहायला पण नाही आली. आणि या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी जिंकणं हेच तिच्यासाठी प्रायोरिटी होती, बाकी तिला कोणत्याही गोष्टी कळत नव्हत्या, इतकंच खरं.
पण काय तिचा अहंकार मोडलाय ना खरंच, म्हणजे ऐश्वर्याने किती चिटिंग केली तरी शेवटी प्रामाणिकपणे खेळणाऱ्या ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीची जीत झाली. खरंच मला इतका आनंद झालाय म्हणून सांगू ना. आता हे सगळं ऐश्वर्याचं बोलणं सुमित्राच्या कानावरती पडत असलं तरी तिच्या मेंदूपर्यंत काही पोचत नसतं. तिच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त घराचा विचार असतो. म्हणजे जानकी ऋषिकेश जिंकले या गोष्टीचा तिला कितीही आनंद झाला असला तरी तो आनंद तिला सेलिब्रेट करता येत नसतो. कारण या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी घडलेल्या असतात त्या गोष्टींच्यामुळे आता घरा घर संकटात आहे, कंपनी संकटात आहे. इतक्या कष्टांनी नानासाहेबांनी उभं केलेल्या सगळ्या गोष्टी सारंग आणि ऐश्वर्याने दावावरती लावल्यात. काय करायचं, कुणाकडे मदत मागायची? तिला फक्त या सगळ्यामध्ये एकच मदतीची आशा दिसत असते आणि ती म्हणजे ऋषिकेश आणि जानकी. इकडे अवंतिका आणि सौमित्र खूप गप्पा मारत असतात. ऐश्वर्या सारंगची खूप आता बडबड करत असतात. पण त्याच वेळेला सुमित्राचं लक्ष नसल्यावरती इकडे आता सौमित्र म्हणतो, काय गं आई, काय झालं, तुझं लक्ष कुठे आहे? तू आईस्क्रीम पण नाही खाल्लंस, काही प्रॉब्लेम आहे का? सुमित्रा म्हणते, नाही, मला खरंच नको आहे आईस्क्रीम. यावरती सौमित्र म्हणतो, आई काय झालं, तू कोणत्या कारणासाठी उदास आहेस? सुमित्रा म्हणते, हे ऐश्वर्या आणि सारंग यांनी जे काही वाढून ठेवलंय त्यामुळे मला खूपच आता वाईट वाटत आहे. त्यांनी या घरावरती किती कर्ज काढलंय, कंपनीचं काय केलेलं आहे, मला खरंच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये त्यांनी आता खरंच किती कंपनीची वाट लावली आहे. मला खूप टेन्शन आलेलं आहे. यावरती अवंतिका सांगते, पण आई तुम्ही हे सगळं स्वतःच्या मनाला लावून घेऊ नका. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो सौमित्र, तू एक काम कर ना, तू सारंग सोबत बोल, सारंग सोबत बोल, त्याला नीट विश्वासात घे आणि त्याला विचार की या सगळ्यामध्ये त्यांनी नक्की काय केलंय, किती खर्च केलाय, कुठून कर्ज उचललंय, काय करता येण्यासारखं आहे. यावरती अवंतिका सांगायला लागते, तुला काय वाटतं सौमी आणि आईंनी विचारलं आणि सारंग भाऊजी सत्य सांगून टाकतील का? अरे सारंग भाऊजी पूर्णपणे आता या सगळ्यामध्ये त्या ऐश्वर्याच्या आधिपत्याखाली आहेत, ते थोडी ऐकणार आहेत. यावरती सौमित्र म्हणतो, पण थांब, तू थांब बरं, कारण या सगळ्यामध्ये आईला त्याच्याशी बोलू दे. काहीही झालं ना तरी तो आई त्याला विचारेल आणि नक्की काय गोष्टी झाल्या ते सुद्धा कळेल आपल्याला. उगाचच ना आपण इकडे तर्कवितर्क काढण्यापेक्षा हे सगळं करूया. असं म्हणत आता सौमित्र सुमित्राला तू बोलून घे असं सांगतो आणि सुमित्राला सौमित्राचं म्हणणं पटतं आणि ती विचार करते, ठीक आहे मी सारंगसोबत बोलून घेते आणि सारंगला या सगळ्यामध्ये विचारून घेते की नक्की त्याला कितीचं कर्ज आहे ते. असं म्हटल्यावरती आता इकडे सौमित्राला पण टेन्शन आलेलं असतं, नक्की काय त्या ऐश्वर्या आणि सारंगने घराची आणि ह्याची वाटोळं लावलंय हे आता सगळ्यांनाच टेन्शनचं उदाहरण असतं. पण तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश आणि जानकी यांची पत्रकार परिषद सुरू असते. मुळशी गावामधली ही स्पर्धा इंटरनेटवरती व्हायरल झाल्यामुळे अख्खे सगळीकडून पत्रकार आलेले असतात. ऋषिकेश आणि जानकी यांची आता ही आगळी वेगळी स्पर्धा जिंकल्यामुळे इंटरव्ह्यू घेण्यासाठी कश्यप साहेब मीडिया पार्टनर असतात, आयोजक काही असतात आणि आता इकडे इंटरव्ह्यू चालू होतो. इंटरव्ह्यू चालू झाल्यावरती आता इकडे सगळे विचारायला लागतात, म्हणजे आत्तापर्यंत आम्ही पाहिलं की कोणतीही स्पर्धा जिंकल्यावरती या सगळ्यामध्ये जी अमाऊंट मिळते ती स्वतःसाठी खर्च करणारी आम्ही जोडपी आत्तापर्यंत पाहिलेत, पण हे पहिलंच तुमचं जोडपं आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांसाठी पंचवीस लाखाचा खर्च करताय. यावरती आता इकडे ऋषिकेश सांगतो, कारण आपण जे काही आता खातोय, जे काही कष्टाने कमवलं जातंय ते फक्त आणि फक्त शेतकरी बांधव करतात. पण शेतकरी बांधव आज इतका दुर्लक्षित आणि वंचित आहे ना की त्यांना या सगळ्यामध्ये वरती येण्यासाठी कोणीतरी सपोर्टची गरज आहे. आम्ही फार काही करत नाही आहोत या सगळ्यामध्ये. जे ॲप आम्ही लॉन्च केलंय ना त्या ॲपमधून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कुणालाही कमिशन न देता आपलं हे कसं विकता येईल याचाच आम्ही हे सगळं पाहत आहोत. त्यामुळे फार काही आम्ही वेगळं करत नाही आहोत. जानकी सांगते हो, आणि ज्या शेतकरी बांधवांनी आम्हाला सपोर्ट केलाय त्यांना सपोर्ट करताना आम्हाला नक्कीच आनंद होतोय. त्यामुळे जे काही पंचवीस लाख आम्ही जिंकलेलो आहोत ते आता सगळ्यांच्या समोर आम्ही शेतकऱ्यांच्या हवाली करतोय आणि हे शेतकऱ्यांचा रुपया आणि रुपया ह्यातला शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी वापरण्यात येतील ही सगळ्या मीडियासमोर आम्ही हमी देतोय. आणि कोणताही आडपडदा न ठेवता जानकी ऋषिकेश तो पंचवीस लाखाचा चेक एका शेतकऱ्यांच्या शेतकरी माणसाच्या हवाली करतात आणि ह्यातला रुपया आणि रुपया आपल्या शेतकरी बांधवांसाठी वापरला गेला पाहिजे असं ऋषिकेश त्यांना निक्षून सांगतो आणि तो सुद्धा काळजी करू नका, हे सगळं असंच घडणार असं म्हणतो. हे सगळं चालू असताना मग आता पत्रकार एक एक प्रश्न विचारत असतात आणि त्याच वेळेला कश्यप साहेबांना ते सांगतात. कश्यप साहेब म्हणतात हो, आम्ही बोलल्याप्रमाणे आम्ही या पूर्ण ॲपची पब्लिसिटी करायला तयार आहोत, म्हणजे आम्ही यांचे मीडिया पार्टनर सुद्धा बनणार आहोत. जी टीम जिंकेल त्यांचे आम्ही मीडिया पार्टनर बनणार, ही सुद्धा गोष्ट तितकीच खरी आहे असं म्हणत आता अजून एक मोठी अनाउन्समेंट होणार असते. तोपर्यंत सारंग ऑफिसला येतो. देशमुख लाईट लावा, कुठे आहेत बाकी सगळे? एक प्यून नसतो, एक क्लर्क नसतो, एक कामगार आलेला नसतो आणि सारंग हादरतो. कंपनीमध्ये कुणीच नाही, एकटा बॉस आलेला असतो आणि कोणी नसल्यावरती देशमुख तिकडे येतात. देशमुख त्यांचे मॅनेजर असतात. सारंग म्हणतो काय देशमुख, आज सगळे कुठे आहेत? म्हणजे मी आलो तरी सुद्धा कोणीही ऑफिसला नाही आलेलं आहे. देशमुख म्हणतात सर अहो कोणीही ऑफिसला येणार नाही कारण सगळ्यांनी काम सोडलंय. सारंग म्हणतो म्हणजे? यावरती देशमुख म्हणतात हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी तुम्ही स्वतःला विचारा ना.
दोन महिने झाले तुम्ही कामगारांचे पगार दिलेले नाहीयेत, कंपनीच्या अकाउंटला एक रुपया शिल्लक नाहीये, तुम्ही कुठून कामगारांचे पैसे देणार आहात किंवा कुठून हे सगळं करणार आहात? कामगारांना ज्या वेळेला हे सगळं समजलं की तुमच्याकडे दमडी शिल्लक नाहीये, कामगारांनी हे सोडून जाण्याचा निर्णय घेतलाय. यावरती सारंग चिडतो, देशमुखची कॉलर पकडतो, तूच हे सगळं केलंस ना, तूच केलंस ना सगळं, ऋषिकेश नावाचा चमचा, तूच लोकांना सांगितलंस ना की आपल्या अकाउंटला पैसे नाहीयेत. यावरती देशमुख सांगायला लागतात, सर कॉलर सोडा, तुम्ही आता माझे बॉस नाही राहिलेले आहात आणि मी कुणाला सांगायची गरज नाहीये हो. जोपर्यंत ऋषिकेश सर ही कंपनी चालवत होते ना, सगळ्यांना विश्वासात घेऊन सगळं सांगितलं जात होतं, पण जिथपासून तुम्ही हे सगळं करायला लागलात ना, तुम्ही या सगळ्यामध्ये कंपनीची वाट लावून ठेवलेत आणि हे माझं रेजिग्नेशन लेटर, मला या सगळ्यामध्ये तुमच्यासोबत कामच करायचं नाहीये, पण सगळ्यांसारखं सोडून ना आता तुम्हाला तोंडावरती सांगून डोळे उघडून निघून जाणं मी प्रेफर केलंय. आता बसा तुम्ही आणि तुमची कंपनी एकही रुपया नसलेल्या बँक अकाउंट सोबत. एकही रुपया नसल्यामुळे सारंग आता कंगाल झालेला असतो. पाच करोडचं कर्ज घरावरती, बँकेच्या अकाउंटमध्ये शून्य पैसे आणि असा सारंग कफल्लक होऊन रस्त्यावरती येण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नसतो. एकीकडे आड, दुसरीकडे विहीर. ज्या ऐश्वर्याची साथ दिली ती मारायला उठले, ज्या गावकऱ्यांच्या समोर मानाने राहायचो ते मान खाली झुकले, काय करावं कळत नसतं. आता सारंग रडायला लागतो आणि रडता रडता फोटोकडे पाहतो. पहिल्यांदा सारंगला आपण केलेल्या चुकांची जाणीव होत आपल्या फॅमिली आपल्या पाठीशी नाहीये याचं दुःख वाटायला लागतं आणि याचं एकमेव कारण असते ती म्हणजे ऐश्वर्या. इकडे तोपर्यंत आता सगळे मीडियावाले विचारायला लागतात, कश्यप सर तुम्ही म्हटल्याप्रमाणे तुम्ही आता जानकी एंटरप्राइजेस आणि या ॲपबद्दल कोलॅबरेशन करणार का? यावरती जानकी म्हणते, कोलॅबरेशन म्हणजे काय? यावरती आता इकडे कश्यप सर सांगायला लागतात, म्हणजे तुमच्या ॲपसोबत तुमच्या कंपनीसोबत आम्ही कोलॅबरेशन कोलॅबरेशन केल्यावरती मग तुमचा ॲप पूर्ण सगळीकडे फेमस होण्यासाठी आम्ही मदत करणार. यावर जानकी म्हणते, नाही नाही, खरं तर याची काही गरज नाहीये. म्हणजे कसं आहे, आमचा ॲप हा फेमस होण्यासाठी मुळातच नाहीये. गावातील आमच्या शेतकऱ्यांना फक्त आता इथला माल हा कमिशन न देता विकावा यासाठी आम्ही हा ॲप बनवलाय. त्यासाठी श- कुठेही फेमस होण्याची गरज नाही किंवा ह्या ॲपचं कोलॅबरेशन करण्याची खरंच काही गरज नाहीये. पण ऋषिकेशच्या डोक्यामध्ये पुढचा विचार असतो, तो खूप पुढचा विचार करत असतो की या सगळ्यामध्ये गावातील शेतकऱ्यांना का बाकीच्यांना सुद्धा आता या ॲपचा फायदा मिळाला पाहिजे. म्हणून ज्या वेळेला जानकी या ॲपचं कोलॅबरेशन कश्यप कंपनीसोबत करण्यासाठी नकार देत असते त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, जानकी एक मिनिट हा, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हणत तो जानकीला एका बाजूला घेऊन जातो आणि तिला आता समजून सांगायला लागतो, हे बघ जानकी, मला काय वाटतं माहितीये का, यांच्यासोबत कोलॅबरेशन करणं हे शेतकरी बांधवांच्या जर का भल्याचं असेल तर आपण या सगळ्यामध्ये शेतकरी बांधवांना जर का हे कोलॅबरेशन केलं तर मला वाटते हे सगळं उत्तम होणार आहे. काय वाटते तुला? यावरती मग आता जानकी सांगायला लागते, तुम्हाला जर का वाटत असेल की या सगळ्यामध्ये हे कोलॅबरेशन केल्यामुळे आपल्या शेतकरी कंपनीला किंवा शेतकरी ॲपला फायदा होतोय तर मी हे तुमचे तुम नाकारू कशाला? तुम्ही जर का या सगळ्यामध्ये हे सगळं करायला तयार असाल तर माझी काही हरकत नाही. नेहमीप्रमाणे ऋषिकेशच्या प्रत्येक होला हो जानकीने केलेला असतो आणि या सगळ्यामध्ये जानकी या सगळ्यासाठी तयार होते आणि फायनली जानकीने या सगळ्यामध्ये होकार दिलेला असतो. फायनली आता कोलॅबरेशन केल्यावरती कश्यप सांगायला लागतात, म्हणजे कसं आहे, आता आमच्या कंपनीसोबत यांच्या ॲपने कोलॅबरेशन केलंय, मग आमची जबाबदारी आहे की यांचा ॲप फक्त मुळशी गावात नाही तर प्रत्येक ठिकाणी फेमस झाला पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. जानकीचा ॲप आता मुळशी गावापर्यंत न राहता तो अख्ख्या जगात फेमस होणार असतो. त्यावरती एक बाई येते, बरं ते सगळं जाऊ दे, पण हे कधी होणार? यावरती गावकरी म्हणतात, अहो बाई हे म्हणजे काय? त्यावरती ती सांगते, फोटोशूट, ऋषिकेश जानकीचं फोटोशूट कधी होणार? यावरती आता इकडे सांगायला लागतात, होणार होणार काकू, तुम्ही काळजी करू नका, ऋषिकेश जानकीचं धूम धडाक्यात फोटोशूट सुद्धा होणार आहे. असं म्हणत सगळे गावकरी हसायला लागतात. गावकऱ्यांना ऋषिकेश जानकी जिंकलंय म्हणजे आपल्याच घरातलं कोणीतरी जिंकलंय असं वाटत असल्यामुळे सगळेजण खुश असतात आणि आता सगळेजण एकदम जोरात तयारीला लागतात. ऋषिकेश म्हणतो, आपल्याला इथेच थांबायचं नाहीये, ही तर फक्त सुरुवात आहे. आता खऱ्या अर्थाने आपण या सगळ्यामध्ये पेटून उठायचं आहे आणि पेटून उठून मग आता जिंकायचं आहे. असं म्हटल्यावरती सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. आणि इकडे आता सुमित्रा जी बोलायला आलेली असते सारंग सोबत, तिला आता ऐश्वर्या दिसते. ऐश्वर्याला ती विचारते, काय ग किती कर्ज आहे? ऐश्वर्या म्हणते, पाच करोडचं कर्ज आहे आणि हे कर्ज फेडलं नाही ना तर कंपनी आणि घर दोन्ही जाणार. आणि तुम्हाला माहित नाहीये की ज्यांच्याकडून पाच करोडचं आम्ही कर्ज घेतले ना ती माणसं इतकी भयानक आहेत ना की या सगळ्यामध्ये सारंगला मारायला पण कमी नाही करणार. असं म्हटल्यावर ती सुमित्राला जबरदस्त धक्का बसतो आणि इकडे घडतं पण तसंच. ज्यांच्याकडे पाच करोडचं कर्ज घेतलेलं आहे, आता सारंग तिकडे येतो आणि तो सांगतो, ए पाच करोड मधला एक रुपया दिलेला नाहीयेस, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला असा मारून टाकेन ना की तुला कळणार पण नाहीये कुठे पेरून टाकेन ते, लवकरात लवकर पाच करोड दे. आता इकडे पाच रुपये शिल्लक नसलेल्या अकाउंटला सारंगला पाच करोड कुठून द्यायचे कळत नसतं. त्यातच आता सगळ्यांना आठवण येते जानकीची. सुमित्रा जानकीला कॉल करते, जानकी जानकी खूप मोठा घोटाळा झालाय, सारंग ऐश्वर्याने पाच लाखाचं कर्ज आपल्या कंपनीवरती उचललंय आणि फेडायला पैसे नाहीये, जानकी काय करायचं, या सगळ्यामध्ये कंपनी कशी वाचवायची? सुमित्राला जानकीची आठवण झालेली असते. जानकी हादरते, पाच करोडचं कर्ज आता जानकी कशी फेडणार, कारण मिळालेले पंचवीस लाख शेतकऱ्यांच्या हवाली केलेले असतात. आता जानकी नक्की या सगळ्यामध्ये काय करणार, आशीर्वाद बंगला आपल्या नावावरती कसा करणार, सगळं सगळं पाहणं फारच रंजक ठरणार आहे.